नमस्कार मित्रांनो, काय राव, पाऊस तर भरपूर पडतोय बरं का. आणि पावसात पूर्ण आता ओलं चिंब झालेला हो मी. आणि सकाळ सकाळी जनावराच्या धारा काढलो, त्यांना वैरण पाणी केलो आणि आता दूध घेऊन गावाकडे चाललोय बरं का पायी पायी, कारण टू व्हीलर तर काय चलतच नाही त्या असलेतनं. आणि इथं चंकुपात्रा नदीवर कसलं पाणी वाहायला लागलंय बघा राव. झुळ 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 नुसतं पूर्ण पाणी चालू आहे बरं का. आणि आता असल्या पाण्यातनं मी पलीकडे चाललोय बरं का, दमानं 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 एकदम चाललोय मी हा. त्याच्यावरी पलीकडे एक बंधारा आहे बरं का मोठा, बंधारा पार करून आपण चाललोय. आता आलो पलीकडे एकदम. कसलं वेगानं पाणी वाहतंय पूर्ण एकदम. पाय घसरला बरं का राव, पाय घसरला, पडता पडता राहिलो बरं का. पूर्ण शेताला तर काय पाणी लागून गेलेलं आहे, शेती समधी वाया गेली आहे. पूर्ण वावरात इकडं पाणीच पाणी आहे. खांदा पण पार अवघडून गेला आता. दुधाचं ओझं पण जास्त आहे. आता आपण आलो बरं का जराच कमी आपल्या टू व्हीलरच्या जवळ. शेतापासून जरा टू व्हीलर लांब लावावं लागते, कोठीवर जात नाही पाऊस पडल्यावर. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.